लोहा कंधार तालुक्यात धकफुटी झाल्यामुळे वीस गावातील घरांमध्ये पाणी शिरले आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पूर परिस्थितीची केली पाहणी मुख्यमंत्री फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार कृषीमंत्री भरणे यांनी चिखलीकर व अधिकारी यांच्याकडून घेतली माहिती नांदेड जिल्ह्यात काल दुपारपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे नांदेडच्या कंधार लोहा तालुक्यात पहाटेच्या सुमारास धकफुटी झाल्यामुळे दोन्ही तालुक्यातील वीस गावांच्या घरांमध्ये पाणी शिरले आहे तर रस्त्यावरील वाहन आणि दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या परिस्थितीची आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पाहणी केली यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित दादा पवार कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याशी चिखलीकर यांनी संवाद साधत पूर परिस्थितीची माहिती दिली आहे घरातून कोणीही बाहेर पडू नये नदीकाठच्या गावकऱ्यांनी पुढाकार घेत सखल भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावे सर्वांनी सतर्क राहावे अशा सूचना आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी यावेळी केल्या आहेत पाहूयात महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे बातमीपत्र प्रताप बोलतो झाली मी अनेक तहसीलदार आहोत तिथं पहाटे अडीच तीनपासून पाऊस आहे आणि आठ गावामध्ये म्हणजे भयानक चित्र निर्माण झाले मग आपल्या कामावर माहिती झाली की तसं कसं हां सर एका ठिकाणी लोक आडत नाहीत साहेब पाठवत आहे हां हां तहसीलदाराने देऊ का सर नमस्ते आ, मो मो सर या ठिकाणी सात आठ गावामध्ये घटक दिवस पाऊस झाला आहे त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे आणि भूकमारी म्हणून एक गाव आहे ते घरात पाण्यानं वेडलं सर आणि सगळेजण फील्डवर आहेत सर रेस्क्यू करून त्या गावच्या लोकांना ते करतो सर सर थँक्यू खन्ना आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे अक्षरच्या ढकफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावखान्यांनी स्वतः करावं शासन त्याच्यासाठी अग्रेसिव आहेत आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे त्याने मान्य जिल्हाधिकारी मान्य तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या त्यामुळं सर्व नागरिकांना सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना मान्य शिक्षणाधिकारी देत आहेत तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्व